हॅलो ऑल, मी डॉक्टर नेत्रा. आज आपण एका त्या एकदम छोट्याशा पण अतिशय महत्त्वाच्या विषयावर बोलणार आहे. ते म्हणजे एखादी पॅनिक सिच्युएशन जेव्हा येते आपल्यासमोर, म्हणजे एखाद्याला स्ट्रोक येतो, Heart Attack येतो किंवा एखाद्याला fits येतात किंवा एखादा चक्कर येऊन पडतो, एखाद्या ॲक्सिडेंटमध्ये व्यक्ती चक्कर येऊन पडलेली असते, अनकॉन्शियस असते किंवा एखाद्याला साधा ठसकासुद्धा लागलेला असतो, तेव्हा आपल्याकडच्या लोकांची अगदी पहिली रिॲक्शन असते म्हणजे त्या व्यक्तीला पाणी पाजणे. आता हे कुठून येतं किंवा हा कुठून आपला नॅचरल रिफ्लक्स आहे का आपल्याला एक काही करायचं सुचत नाही, माहीत नसतं म्हणून मग पाणी पी पाणी पी असं आपण त्या व्यक्तीच्या मागं लागतो की ज्याच्यामुळे आपल्याला वाटतं की ती व्यक्ती नॉर्मल कंडिशनला येईल किंवा ती रिवाईव्ह होईल. आणि बऱ्याच वेळा इथं आपण चुकतो. अशा ज्या कंडिशन असतात की जिथं स्ट्रोक आहे, माइल्ड अटॅक अटॅक आहे किंवा सिव्हिअर अटॅक आहे किंवा fits येणं किंवा ज्याला आपण आकडी येणं असं साध्या भाषेमध्ये म्हणतो, किंवा एखादी व्यक्ती चक्कर येऊन पडली असेल किंवा एखादी व्यक्तीचा कुठे ॲक्सिडेंट झाला असेल आणि ती व्यक्ती त्या ठिकाणी झोपली असेल, अनकॉन्शियस असेल किंवा सेमी कॉन्शियस असेल, तिला लक्षात येत नसेल काही, किंवा एखादी व्यक्ती अगदी नुसती साधी ओव्हर ड्रिंकिंगमुळं किंवा कोणत्याही प्रकारच्या व्यसनामुळं किंवा शुगर एकदम हाय झाली, लो झाली, अशा कंडिशनमध्ये ती व्यक्ती पहिल्यांदा लक्षात घ्या तुम्ही, तिच्या नॅचरल स्टेटमध्ये नसते. म्हणजे तिचा शरीरावरचा जो आपला जसा संपूर्ण ताबा असतो आपल्या हालचालींचा, आपण कधी गिळायचं, कधी श्वास घ्यायचा, म्हणजे आपण पूर्णपणे अवेअर असतो की आपण काय करतो आणि काय करू शकत नाही. तर ह्या ज्या संपूर्ण ज्या सगळ्या मी कंडिशन्स सांगितल्या, या कंडिशनमध्ये हे जे लोक असतात ते त्या संपूर्ण जागृतावस्थेत नसतात किंवा संपूर्ण अवेअरनेस नसतो. आणि अशा वेळी तुम्ही तुम्हाला लक्षात येत नाही काय करावं किंवा पटकन त्या ठिकाणी काय फर्स्ट एड म्हणजे काय द्यावं ह्याचं आपल्याकडे शिक्षण नसल्यामुळं आपल्याकडचे लोक काय करतात, त्या व्यक्तीला पाणी पाजण्याचा प्रयत्न करतात. तर हे का करायचं नाही आहे, कारण आपण लहानपणी शाळेमध्ये शिकलेलो आहे की अन्ननलिका आणि श्वासनलिका ही एकमेकांच्या जवळ असते. अन्ननलिका ही पोटामध्ये जाते, श्वासनलिका ही लंग्समध्ये जाते, आपल्या फुफ्फुसांमध्ये जाते. आणि जर फुफ्फुसांमध्ये पाणी गेलं, लंग्समध्ये पाणी गेलं तर हा खूप मोठा आजार होऊ शकतो. आणि आपल्या अन्ननलिकेमधून एखादा कण जर श्वासनलिकेमध्ये गेला तर आपल्याला किती जोरात ठसका लागतो, म्हणजे शरीर एक कणसुद्धा अन्नाचा किंवा बाहेरच्या गोष्टीचा श्वास सोडून लंग्समध्ये जाऊन देत नाही. आणि मग जेव्हा तुम्ही अशा अवस्थेत, जेव्हा ती व्यक्ती शुद्धीमध्ये नसते, बेशुद्ध अवस्थेत असते, अर्धवट शुद्धीच्या अवस्थेमध्ये असते, तेव्हा त्या व्यक्तीला ते पाणी गिळावं हे लक्षात येत नाही. त्यावेळी नॅचरल जे रिफ्लेक्स असतात ते बंद झालेले असतात आणि ते पाणी डायरेक्ट लंग्समध्ये जाऊ शकतं आणि ॲस्पिरेशनल न्यूमोनिया म्हणतो किंवा त्यावेळी ॲक्यूट न्यूमोनिया त्या गोष्टींमुळं किंवा ठसका लागून किंवा श्वास रोखला गेल्यामुळं त्या व्यक्तीच्या कॉम्प्लिकेशन्स आपण वाढवतो आहे रादर त्या व्यक्तीची मदत करण्यापेक्षा. तर अशा वेळी काय करायचं आहे, तर पहिली गोष्ट, अजिबात कोणत्याही प्रकारचं फूड, ड्रिंक नाकामध्ये काही घालणं, तोंडामध्ये काही घालणं, फोर्सफुली तोंड उघडायला लावणं, फोर्सफुली श्वास घ्यायला लावणं, अशा कोणत्याही गोष्टी करायच्या नाही आहेत. कुठल्याही अशा अशा पद्धतीच्या अटॅक आलेल्या व्यक्तीच्या आजूबाजूला त्या व्यक्तीला डॅमेज होईल अशी कोणतीही वस्तू नसावी याची काळजी घ्यायची आहे. जनरली संपूर्णपणे आडवं जे झोपवतात तसं करायचं नाही आहे. ती व्यक्ती सिटिंगमध्ये किंवा रिक्लायनिंगमध्ये पाहिजे, कारण त्या व्यक्तीचीच जीभ मागच्या बाजूला जाऊन त्याचा कंट्रोल कमी झाला असल्यामुळं ती श्वास अडवू शकते आणि आपल्या ती सिच्युएशन लक्षात येत नाही, कारण सगळेजण पॅनिक झालेले असतात. तर पाणी वगैरे असं काही न पाजता त्या व्यक्तीला जास्तीत जास्त अपराईट पोझिशनमध्ये ठेवायचं. खूप जास्त शेक करणं, खूप जास्त हलवणं किंवा गालावर थपडा मारणं किंवा जोरजोरात हाका मारणं असा कोणताही प्रकार न करता त्या व्यक्तीला आहे त्या अवस्थेत पटकन त्याच्याबरोबर कोण ॲक्वेंटन्स असेल तर त्यांना घेऊन किंवा तुम्ही असाल तर पटकन नियरेस्ट जे थोडं जे मोठं मेडिकल सेंटर असतं, हॉस्पिटल असतं, अशा ठिकाणी न्या, म्हणजे त्या व्यक्तीला इमिडिएट तिथे हेल्प मिळेल. तर ही एक खूप आपण आउट ऑफ गुड इंटेन्शन पाणी वगैरे पाजायला जातो, तर असं अजिबात करू नका. त्यामुळे तुम्ही त्या व्यक्तीचं एक आयुष्यच धोक्यात घालताय किंवा त्याचे कॉम्प्लिकेशन्स तुम्ही वाढवताय. तर ह्या सांगितलेल्या सूचना नक्की पाळा, म्हणजे तुम्ही ॲटलिस्ट त्या व्यक्तीला लवकरात लवकर रिकवर करण्याच्या दृष्टीनं मदत कराल आणि तुमचं जे खरोखर गुड इंटेन्शन होतं की त्या व्यक्तीला फारसा त्रास होऊ नये, ते खऱ्या अर्थानं खरं होईल. तर ही छोटीशी टीप आहे पण एखाद्याचा जीव वाचवू शकते. आणि काल असा इन्सिडेंट मी बघितला आणि म्हणून मला ह्याच तुम्हाला सांगावं वाटलं की ह्या कोणत्या गोष्टी करायच्या आहेत आणि कोणत्या गोष्टी करायच्या नाही आहेत. तर पब्लिक लाईफमध्ये हे नक्की लक्षात ठेवा. तुमच्या अवेअरनेसमुळं आणि स्मार्टनेसमुळं नक्की कोणाचं तरी आयुष्य वाचू शकतं किंवा निदान त्याचे त्रास तरी नक्कीच कमी होऊ शकतात. तोपर्यंत काळजी घ्या. बाय.